प्रेग्नन्सी नंतर माझं वजन खूपच वाढलं होतं म्हणजे अगदी पंधरा वीस किलो म्हणू शकतो तेव्हा साधारण माझं वजन सेवन्टी फोर के जी होत घरी आपण जे बनवतो तेच असं बाहेरचं काही नाही एखादं सप्लिमेंट आहे किंवा हेल्थ ड्रिंक आहे शेक्स घ्या किंवा मग टॅबलेट्स घ्या असं काही नाही फर्स्ट वीकमध्ये तर थ्री के जी वेट लॉस झाला माझा तर ड्रेस घातलाय हा मला आधी येत नव्हता अगदीच आता व्यवस्थित एकदम व्यवस्थित बसलाय मला तो पण आनंद एक खूप मोठा आहे नमस्कार फिटनेस नॅचरू बाय रेशमा यांच्या पॉडकास्ट मध्ये तुम्हा सर्वांच खूप स्वागत आजची ही कहाणी आहे एका स्त्रीची एका आईची आणि एका खरा योद्ध्याची प्रेग्नेन्सी नंतर वाढलेलं वजन आणि हरवलेला आत्मविश्वास हे त्यांनी त्यांच्या ट्रान्सफॉर्मेशन जर्नीतून कसं स्वतःला परत घडवलं हे आपण आज त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत चला तर मग भेटूया वर्षामुळे मॅम यांना नमस्कार मॅम नमस्कार आ, नमस्कार माझं नाव वर्षा मुळे आणि माझा सध्या तर मी बिझनेस करते प्रेग्नन्सीनंतर माझं खूप वजन वाढलं होतं अगदी म्हणजे ओव्हरवेट झाले होते मी तर मी तुम्हाला सांगेल सगळं त्याच्याबद्दल अगदी सविस्तरपणे आणि माझ्या बिझनेसबद्दल पण थोडी माहिती देते की मॅ क्रिएशन्स बाय वर्षा हा माझा बिझनेस आहे मी हँडमेड फॅब्रिक ज्वेलरी बनवते तर त्यासाठी पण आपण पन वेगळं नक्की माझं युट्यूब चॅनल पण आहे त्याच्यावरती नक्की बोलूया तुम्ही आज मला खूपच फ्रेश आणि कॉन्फिडंट दिसताय <laughs> आणि तुमची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी खरंच खूप इन्स्पायरिंग असेल असं मला वाटतं तर मग सुरुवात करूयात येस नक्कीच yes, no रेश्मा मॅम यांच्याबद्दल तुम्हाला कसं माझी एक फ्रेंड आहे आम्ही मी जेव्हा जॉब करत होते ला तर तेव्हा आम्ही सोबत होतो uh, तर मी तिची पोस्ट पाहिली पुलावरती आणि तिचं ट्रान्सफॉर्मेशन पाहून मला अगदी म्हणजे की बापरे केवढी म्हणजे तिच्यामध्ये चेंज झालाय बघितलं बग, मी तर मग मी तिथे कॉन्टॅक्ट नंबर मला मिळाला रेश्मा मॅडमचा तर तेव्हा मी लगेच ताबडतोब कॉन्टॅक्ट केला म्हणजे मनामध्ये काही न विचार करता की बापरे आता काय करायचंय म्हणजे थोडीशी भीती होतीच डायट कसं असेल काय असेल म्हणून पण तरीही केला मी कॉन्टॅक्ट मॅडमला आणि मग चालू झाली जर्नी माझ्या वेट लॉस ची तर मग तुमचं टार्गेट वेट लॉसच हो वेट लॉस पण आणि जरा मला हेल्थ इश्यूज पण होते म्हणजे जरा हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे होता थोडस तर मग ते सुद्धा फोकस होता की हेल्थ इश्यूज पण आपले सगळे व्यवस्थित झाले पाहिजे नक्कीच प्रेग्नन्सी नंतर माझं वजन खूपच वाढलं होतं म्हणजे अगदी पंधरा वीस किलो म्हणू शकतो आपण इतकं वाढलं होतं आणि काय व्हायचं माझं मला हायपोथायरॉईडीझम पण चालू झाला होता बाकी पण इश्यूज होते हार्मोनल खूप सारे आणि नाही तसे मला हार्मोनल इश्यूज आधीपासूनच होते पण प्रेग्नन्सी नंतर वेट पण खूप वाढलं आणि रेशोजमध्ये हार्मोन्सचा पण खूप बदल झाला म्हणजे अगदीच वाढले ते काय व्हायचं आणखीन मला दम पण लागायचा साधं खाली आपण मांडी घालून बसलो की उठताना उत, प्रॉब्लेम व्हायचा पायांना मुंग्या येणं शरीर जड पडणं दुपारी झोप येणं असं म्हणजे खूप हे होतं जे अगदी आपण म्हणतो ना असं आळस आल्यासारखं व्हायचं खूप पण मग मॅडमशी बोलले आणि एक असा आत्मविश्वास वाढला खूप माझा की अरे हा आपण करू शकतोय आणि त्यात माझं मी तिला पाहिलं होतं माझ्या मैत्रिणीला अरे ही जर एवढं करू शकते तर मी पण नक्कीच करू शकते मग मी विचार केला की करूया प्रेग्नन्सीच्या अगोदर म्हणजे कसं एक्सरसाईज व्हायची म्हणजे इतक्या खूप अशा रिस्पॉन्सिबिलिटीज नव्हत्या ना की मग थोडस फोकस असायचं स्वतःवरती कि होत आहे बॉ रुटीन सेट असायचं व्यवस्थित पण नंतर मग कसं लग्न झाल्यानंतर थोडं प्रेग्नन्सी नंतर मग थोडस आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि मग थोडस हे झालं प्रेग्ने हे बाईचं दुसरा द असा मानला जाई आणि जस जेवढं ते सुखद असत तेवढं की एका बाईसाठी ते खूप मोठ बॉडीसाठी पण माइंडसाठी पण ओव्हरऑल खूप मोठा एक चेंज असतो ती होण ही एक भावना आपण जेव्हा म्हणतो तसंच पोस्टमॉर्टम डिप्रेशन पोस्टपार्टम वेट गेट हे तुमच्या शरीरावरती खूप जास्ती परिणाम करू शकतो आणि त्यातनं तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन केलंय आय थिंक इट इज अ व्हेरी बिग कमेंडेबल जॉब दॅट इज वॉट आय कॅन से अँड बीइंग अ मदर दॅट द फुल टाइम त्यानंतर तुमचा बिझनेस पण आहे सकाळ जेव्हा तुम्हाला राईट गायडन्स मिळाला पुढे गेला सो त्याबद्दल आपण जाणून घेऊया सो so, oh. जेव्हा तुम्ही मॅमला कॉन्टॅक्ट केला तेव्हा तुमचं वजन किती होत तेव्हा साधारण माझं वजन सेवन्टी फोर के जी होतं मी टेन के जी वेट लॉसचा प्रोग्राम घेतला होता मग विदिन सेव्हन वीक्स माझं सिक्स्टी फोर के जी पर्यंत वेट आलं विदिन येस येस आफ्टर डिलिव्हरी येस येस बोलला किंवा मॅमला यु you नो know, साठी अप्रोच केलं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं मॅमशी म्हणून त्यांनी तुम्हाला एक्झॅक्टली काय गायडन्स दिला त्यांनी म्हणजे ओवरऑल सगळीच माहिती दिली की डायट कशा प्रकारचं असणार आहे त्यांचं डायट म्हणजे अगदी हेल्दी फूड आणि घरी आपण जे बनवतो तेच असं बाहेरचं काही नाही की एखादं सप्लिमेंट आहे किंवा हेल्थ ड्रिंक आहे शेक्स घ्या किंवा मग टॅबलेट्स घ्या असं काहीही नाही मग त्यामुळे जरा जास्त बरं वाटलं की अरे हा आपल्या घरच्याच गोष्टींमधून आपण सगळं करू शकतोय म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे म्हणजे घरातल्यांसाठी पण बनवायचं खूप असे एफर्ट्स नाही मला घ्यावे लागले ना की घरातलंच आहे म्हणून मग अगदी आनंदाने तयार झाले आणि मग त्यांच्या बोलण्यातून म्हणजे जाणवत होतं की हा की त्याही हेल्प करतात तेवढं माझं टार्गेट अचीव्ह करण्यासाठी ते आपण तेवढं तेवढं त्यामुळे ते कॉन्फिडन्स माझ्यामध्ये तयार झाला की हा त्यांच्या बोलण्यातून मला जाणवलं की हा चला ते ते काही झालं तरी आहेत त्या त्यांना आपण विचारू आणि त्यांनी तेवढं हे केलं ना की काही वाटलं तरी तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा मी सगळं तुम्हाला सांगेल आणि अगदी त्यांनी रेसिपीज पण सांगितलं की कंटाळा येऊ नये म्हणजे तेच तेच खाऊन मग त्यांनी भरपूर प्रकारच्या रेसिपी कसं काय करायचं मग त्यामुळे खूप छान व्यवस्थित पार पडलं सगळं मग मी डिलेव्हरी केलं नाही मी ट्राय नाही केलं ऍक्च्युली पण ऐकून होते की कशा प्रकारचं डायट असतं आता बाहेर कसं मी ऐकलं होतं तर शेक्स साहेब ब किंवा मग ब्रोकोली खा किंवा मग नाही पर्टिक्युलर प्रकारचा पावडरच तुम्ही घेतल्या पाहिजे सीड्सच पाहिजे असं काही मग त्यामुळे की थोडं घेऊ की नको घेऊ काही प्रॉब्लेम होईल का काही डेफिशियन्सी होईल का बॉडी मध्ये विकनेस येईल का असं मला वाटायचं पण नाही मग मॅडम सोबत बोलून माझं झालं की शंका सगळ्या दूर झाल्या कि बारु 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 ये, हा। की हा आपण करू शकतो सगळं बरोबर येस तेव्हा मला एकदम फर्स्ट वीक मध्ये फर्स्ट वीक मध्ये तर थ्री के जी वेट लॉस झाला माझा म्हणजे मला इतका आनंद झाला की बाप रे एकदम आणि लगेच जाणवायला लागलं ला ला ना म्हणजे हलकं वाटायला लागलं ला ला। आणि आरशामध्ये स्वतःकडे पाहिलं की एक वेगळंच कॉन्फिडन्स तेव्हा जाणवतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी इन्फ्लामेशन असतं चेहऱ्यावरती तर ते अगदी कमी झालं होतं स्वतःकडे बघून ग्लो एक वेगळाच येतो खूप छान वाटलं पहिल्या आठवड्यामध्येच खरंच खूप म्हणजे त्या फिलिंग तसं सांगायचं तर माझा हजबंड म्हणजे पंकज मुळे त्यांनी सुद्धा बघितलं माझं बघून त्यांनी पण डाएट फॉलो केलं त्यांचं पण खूप छान वेट लॉस झालेला आहे त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला म्हणजे कधी वाटलं की नाही बाबा आज थोडंसं चीट करावं का खावं का नाही पण त्यांनी व्यवस्थित म्हणजे माझी साथ दिली माझी छोटी मुलगी आहे तर मग कधी कधी चिडचिड चीड़ होणं असं थोडस व्हायचं पण नाही अगदी ते व्यवस्थित सगळं सांभाळून घरच्यांनी पण अगदी मदत केली की नाही ही डाएट करते मग मुद्दाम नाही हे करायचं हे असं खावा वगैरे असं काही नाही व्यवस्थित एकदम छान फॉलो झालं त्याच्यामुळे माझं आणि आता मी एक विचारते तुम्हाला की एका जेव्हा आपण नाही नाही मग तुम्हाला जेव्हा डिमोटिवे किंवा असं कधी लोक इन झालं असेल तेव्हा रेशमा तुम्हाला कसं गाईड केले मॅडमनी खूप छान म्हणजे एकदा झालं होतं असं म्हणजे साधारण दोन आठवडे राहिले असतील माझं वेट कमी होईल असं समजू आपण कमी होत होतो छान चालू होतं पण मग तेच थोडंसं असं वाटायचं की अरे थोडंसं खावं की काय वेगळं मग मॅडमशी बोलायचं फोनवरती मॅडम म्हणायचं झालं आता थोडंच राहिलंय तुम्ही एवढं व्यवस्थित करतायत तर करता मग होईल mm -hmm. मग त्यांनी की हा असं उत्साह वाटायचं की नाही करतोय आपण आणि त्यांचं म्हणणं की तुम्हालाच छान वाटणार आहे तुम्ही स्वतःमध्ये एवढे छान बदल बघतायत मग त्यांनी अजून असं वाटायचं मोटिवेट व्हायचं कि हो आता थोडं राहिलंय मग करा केलं जायचं हो, ते व्यवस्थित प्रकारे मग नवीन नवीन डिश वगैरे मग ते अजून सांगायचं की नाही मग असं ट्राय करून बघा तसं करून बघा मग छान मग त्या प्रकारे होऊन जायचं ते okay. <laughs> आणि होतं hmm. तर त्या पॉइंटला तुम्हाला कसं फील किंवा मग काही प्रेशर वाटायचं बॉडी आपली अशी होती कुरी आणि अशी चेंज झाली युजली सोसायटी प्रेशर पण असतं काही आणि कोणी एक्सपेक्टेशन आपले स्वतःचे असतात ते स्वतःला एक्सेप्ट करायला खर तर ना डिप्रेशन खूप आलं होतं मला डिप्रेशन म्हणजे असं इन द सेन्स की स्वतःकडे बघून कस तरी वाटायचं की आता जुने फोटोज वगैरे पाहिले आपण की वाटतं ना की अरे बाबा मी कशी होती आणि कशी झाली महाराष्ट्रात पाहिलं की असं वाटायचं स्वतःसाठी आपण काहीच करत नाहीये कसं झालंय शरीर कसं दिसतंय असं एकदम वाटायचं म्हणजे बाहेरच्या लोकांचं असं इतकं हे नाही येणार पण स्वतःच इच्छा होती की नाही आपण हेल्दी झालं पाहिजे आणि लहान मुलगी तर नाही तिच्यासाठी तरी आपण व्यवस्थित हेल्दी राहणं गरजेचंच आहे ना तर मग तो विचार करून मग केलं आणि मग नंतर जेव्हा चेंजेस पाहिले तेव्हा मग तो आनंद खूपच मोठा होता की आधीच्या ड्रेस घातलाय हा मला आधी येत नव्हता आता व्यवस्थित एकदम खूपच जेव्हा तुम्ही तो प्लॅन सुरू केला तेव्हा तुमची मुलगी किती खूपच ती चार वर्षांची तुम्हाला ऍक्च्युली माझं जे डायटचं जे फूड होत ना ते तिला पण खूप आवडायचं म्हणजे मला रेशमा मॅडमनी इतक्या छान त्या रेसिपी सांगितल्याच होतं की तिला ती टेस्ट आवडायची नाही आई मला पण हवंय मला पण हवंय ते मग ते तिला आवडायचं मग त्यामुळे काय मग मला ही अजून हुरू प्यायचं हो ही खाती येणार नाहीतर ना आपण कसं करतो युजली कंटाळ करतो माझे एकटी पुरतच आहे मग चवीला थोडंसं आपण दुर्लक्ष करू पण नाही तिला आवडायचं ना मग त्यानिमित्ताने मग मी छान थोडंसं अजून बनवायचे कि मग ती मस्त आनंदाने खायचे मग ते <laughs> रेसिपीज हो नाही मग तेच आश्चर्य आहे ना की मी बनवलेलं की तिला सुद्धा ते आवडायचं ती पण ते खायची फेवरेट रेसिपी तिचीच सगळ्यात फेवरेट रेसिपी मॅडमने सांगितलं पाहिजे तिला पालक खिचडी खूप आवडायची म्हणजे खूपच मी बनवली पालक खिचडी की ती खाणारच त्याच्यातून आणि पालक सूप पण आवडायचं आणि सोया चंक्स जे पण मी करेल समजा असे फ्राय करून थोडेसे आपले केले किंवा टिक्की सारखं केलं मग ती खाणार मग ते लहान मुलांना आवडतं ना असं काहीतरी टिक्के व छान आहे मग तिच्या निमित्ताने मी पण मग थोडस बनवायचं की हा आवडत आहे तर मग टेस्ट तिला आवडायची मग आई व ती थांबणार काही तुझं बनवलंय का तू आणि मग माझ्यासोबत बसून मग त्यातून ती पण खाणार असं होतं तिचं अगदी म्हणजे तुम्ही ही सुरुवात केली परंतु हे पूर्ण फॅमिली मध्ये तुमच्या मग सुरू झालं की हेल्दी फूड हेल्दी लाईफस्टाईल कस म्हणजे करायचं खूपच छान आणि मग तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही मध्यंतरी डिप्रेशन मध्ये गेला होता हे जे गेन आहे त्या गोष्टीमुळे त्याचा तुमचं ओव्हरऑल बिझनेस मध्ये काही परिणाम झाला होता किंवा स्वतःकडे किंवा फॅमिली मध्ये असं काही नो हो अगदी माझा बिझनेस मी जसं सांगितलं तुम्हाला मी फॅब्रिकची ज्वेलरी बनवते मी एक्झिबिशन अटेंड करते मोठे मोठे तर तिथे आपल्या अपिअरन्सवर पण खूप असतं असं मला जाणवलं की आधीची जी मी होते आणि आत्ताची जी मी आहे खूप फरक झाला कस्टमर्सच्या बोलण्या वागण्यातून किंवा मग लोकांचं बघण्यात फरक पडतो ना माझ्या सेलवरती त्याचा चांगला चांगला परिणाम झाला म्हणजे खूप छान माझे कस्टमर्सही वाढले म्हणजे खूप आपण होतं आपला अपिअरन्स खूप महत्वाचा असतो आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये मला खूप छान जाणवलं हो अगदी अगदी हो फर्स्ट इम्प्रेशन असतं लोकांचं बोलण्याची पद्धत बदलली सगळंच म्हणजे ओव्हरऑल ग्रोथ छान एकदम छान झालं ते सगळं आणि मग तुमचा जो स्वतःचा आत्मविश्वास होता आजचा भरपूरच आहे मला दिसतोय आणि तुम्ही ग्लो पण पर करताय परंतु अगोदरच आणि आत्ताच ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला असे काय म्हणजे बदल घडलेले तुम्हाला काय स्वतःबद्दल आता जाणवत आणि काय पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्यामध्ये झाले जे ओव्हरऑल फॅमिलीमध्ये पण स्प्रेड झाले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आत्मविश्वास वाढला कारण वेट लॉस झालाय म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा तो उठल्यावर आरशात पाहिल्यावरच डिमोटिवेट व्हायचं की काय झालंय पण नाही आता पाहिलं की फ्रेश वाटतं की हा माझ्यामध्ये बदल झालाय मग तिथूनच एक खरी पॉझिटिव्ह सुरुवात होते की हा छान आता मी स्वतःला बदलले आता अजून छान चार गोष्टी करेल बिझनेस मग अजून हुरूप आला की हा मग आता पॉझिटिव्हली घेते सगळ्या गोष्टी कस्टमर्स एवढे चांगले हे झालेत वाढलेत त्यानंतर हेल्दी खातोय त्यामुळे मग घराला पण एक ते चांगलं वळण की हा हेल्दी खायचंय बाहेरचं जास्त नाही खाल्लं पाहिजे मग ती एक चांगली सवय झाली घरामध्ये सुद्धा चालू त्याचा चांगलाच परिणाम झाला मग फायनल रिझल्टर काय बोललात खर तर आ, मी खरंच म्हणजे रेश्मा खरंच खूप त्यांच्याबद्दल खूप धन्यवाद मानते त्यांचा की एवढा माझ्यामध्ये बदल झाला माझे जुने फोटो जर पाहिले मी पुलावर रिव्ह्यू पण दिलेला आहे तर बिलीव्ह नाही होणार की मी तेव्हा कशी होते आणि आता कशी झालीये म्हणजे खरंच त्यांच्यामुळे त्यांच्या त्या प्लॅनमुळे माझे हेल्थ इश्यूज सगळे मी गोळी घ्यायचे खरं तर हायपोथायर साठी पूर्ण बंद आहे गोळी मी गोळी घेतच नाहीये आता म्हणजे इतका मोठा बदल झालाय म्हणजे मला ती ॲलोपॅथीची गोळी घ्यावी लागायची किंवा मग हार्मोनल दुसऱ्या टॅब्स ज्या चालू होत्या आता मी काहीही घेत नाहीये आता सगळं व्यवस्थित झालंयच मोठी अचीवमेंट आहे ही माझ्यासाठी खूप फरक पडला आणि तेच ते जास्त कि मग रोज उठून ती उपशीपोटी गोळी घ्यायची मग ते आपल्या डोक्यात असतं की अरे हा ही गोळी ते पण मग आता ती नाहीये ना त्यामुळे मग आता की छान चाललंय सगळं व्यवस्थित सगळं हेल्दी आहे मग ते त्यामुळे मग मॅडम खरंच खूप म्हणजे त्यांनी इतकी मदत केली प्रत्येक वेळेस की असं नाही बा की हा होत आहे ना चालवण यांचं नाही पण त्यांनी फॉलोअप घ्यायचा त्या एव्हरी वीक त्या काही आपल्या अडचणी असेल तर त्या सांगायच्या त्यामुळे मग खूप चांगलं व्यवस्थित झालं सेव्हन मध्ये आणि मी ते करू शकले सिक्स्टी फोरचं टार्गेट हिट केलं तेव्हा मग डेफिनेटली तुमचे लोकांची काय रिएक्शन होती किंवा ज्यांनी तुम्हाला अगोदर बघितलं असेल त्या फेज मध्ये आणि आता तुम्ही येऊन त्यांना कॉन्फिडेंटली बाहेर आलात तर बघून मग काय बोलले काय प्रतिक्रिया होती त्यांना तर पहिल्यांदा तर बिलीवच झालं नाही खूप दिवसांनी भेटलं होतं की आता अगदी पहिले अशी होती आणि आता एकदम अशी झाली तर म्हणे अगो अगदी कॉलेज गोइंग सारखीच वाटतीयेस किंवा खूपच वजन कमी झालंय तर छान आम्हाला पण टिप्स दे मग मी सगळ्यांना शेअर केलं रेसॉनचा नंबर त्यांना मे बी आलेही असतील भरपूर जणींचे कॉन्टॅक्ट वगैरे पण मग मी म्हणजे त्यांना छान वाटलं बघून खूप दिवसांनी संतूर मम्मा संतूर मम्मा असं म्हणत होते आणि तुमच्या हजबंडचा पण कसा सपोर्ट होता ह्याच्यामध्ये म्हणून म्हणतात जेव्हा त्यांनी सुरू केलं लाईक तुम्ही दोघांनी ज्या वेळेस ना ओव्हरऑल हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट करायचं बघितलं सुरेश रेशमा मॅमच्या गायडन्सने फॅमिलीमध्ये अजून काही चेंजेस कसे वाटले तुम्हाला एकदमच छान म्हणजे घरामध्ये सगळेच अगदी आई बाबा म्हणजे सासूबाई सासरे त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला आईंनी पण अगदी डाएट हा बाबा म्हणजे सलाडच हे करण्यापासून वगैरे घरामध्ये पण एक हेल्दी सगळ्या गोष्टी चालू झाल्या इवन माझे दीर जे आहेत ते पण एकदम आता हेल्दी सगळं फॉलो करतायत म्हणजे खूप छान फरक पडला अजून हे सगळं हेल्दी हेल्दीच म्हणजे असं पहिलं जे व्हायचं की बाहेरचं खाणं व्हायचं ते, जाला। जाला ते जा तर बंद झालं झालं तरी समजा वीस एक दिवसात समजा एखाद्या वेळेस गेलो तर अगदी तेच माझ्या हस्बंडला पण खूप छान त्याचा फरक जाणवला त्यांना तर हेल्थ इश्यूज पण होते म्हणजे जरा पण ते छान म्हणजे मॅडमनी छान डाएट प्लॅन दिला त्याने ते पण सगळे इश्यूज क्युअर झाले त्यांचे आता मी तुम्हाला की जे आता किंवा जात असतील सो त्यांना अंडर कॉन्फिडेंट किंवा नर्वस फील होत असेल किंवा स्वतःवरती परत काम करायचं आहे एका पेज नंतर सो त्यांना तुम्ही कसं सांगाल की कसं त्यांनी सुरुवात करावी आणि कसं यु नो डाएट कडे किंवा स्वतःकडे लक्ष द्यावी सगळ्यात पहिले तर काय आहे कसं असतं नंतर जबाबदारी वाढते मुलीची जागरण वाढतं तर त्यामुळे काय होतं इन्डायरेक्टली हेल्थकडे दुर्लक्ष होत जातं मग झोपेच्या वेळा बदलल्यात मग पित्त होणं किंवा खूप असे प्रकार वाढायला लागतात मग होतं असं की आईला नाही होत कंट्रोल रडणार हे करणार ते करणार असं कर, कर, होऊन जातं ती फेजच वेगळी असते तर ती फेज नक्कीच पार पडणार असते तर माझं हेच सांगणं की नाही त्या फेज मध्ये अगदी न डगमगता आत्मविश्वास गमावू नये अशांनी त्यांनी कॉन्फिडेंटली उभं राहावं की नाही ही फेज बदलणार आहे ही तात्पुरती आहे पण मला माझ्यामध्ये बदल मी केला पाहिजे काहीतरी तो जर कॉन्फिडन्स ठेवला ना आणि थोडंसं हेल्दी खायला म्हणजे एक्सरसाइज पण करावी थोडसं हेल्दी खावं स्वतःकडे लक्ष द्यावं बाळाकडे तर आपण फर्स्ट प्रायोरिटी म्हणून लक्ष देतोच आहे पण मग स्वतःकडेही लक्ष द्यावं आणि थोडंसं पुढचं पाऊल टाकावं की हा स्वतःला म्हणावा की पॉझिटिव्ह की सगळं आपण म्हणतो ना की जे बोलतो आपण तसंच आपल्याला मिळतं अगदी निसर्ग आपल्याला तेच देतो तर नाही मग पॉझिटिव्ह तुम्ही विचार ठेवा मग हळूहळू गोष्टी तशाच सेट होत जातील आणि अगदीच जर काही असेल खूपच हेल्थ इश्यूज आहेत खूपच अगदी वेट खूप ओव्हरवेट झालंय तर रेश्मा मॅडमला नक्कीच संपर्क करा त्या नक्की तुम्हाला गाईड करतील <laughs>

मा आधीच वेट लॉस प्लॅन झाला होता तसा तीन महिन्याचा होता माझा पण ऍक्च्युली सेव्हन मध्येच माझं कव्हर होऊन गेला आणि मॅडमने मला सांगितलं होतं की नाही ट्रिपला जाण्याच्या आधीच तुमचं होऊन जाणार पूर्ण पण मग कॉन्फिडन्स दिला होता मॅडमनी पण मग कसं आहे मग वेट मेंटेन होतो तोपर्यंत पण मग आता फिरायला जायचं तर मग वेट वाढतं की काय अचानकच म्हणून मॅडमशी फोन झाला माझा मग मॅडमनी गाईड केलं मला काही पर्टिक्युलर टिप्स दिल्या की हा मग या गोष्टी थोड्याशा कंट्रोलमध्ये ठेवा किंवा मग या खाऊ नका हो काही नाही होईल व्यवस्थित म्हणून मग मग त्या फॉलो केल्या मी आणि आल्यानंतर मग काही नाही फक्त पाचशे ग्रॅम वजन माझं वाढलो होत फक्त म्हणजे अगदी काहीच नाहीये दहा दिवस मी बाहेर होते तिथे घरचं नव्हतंच आपलं आता त्या एरियामध्ये काश्मीरमध्ये सगळं खाल्लं म्हणजे काहीच नाही म्हणजे मला आनंद झाला मी आल्याला पहिल्यांदा म्हटलं पहिल्यांदा बघूया की वेट किती आहे माझं पण तेवढंच काही वाढलेलं नव्हतं खरंच मग त्यांचं हो त्यांच्यामुळे ते मला साध्य करता आलं की हा राहिलं ते मेंटेन पूर्ण माझं कारण दहा दिवस एक मोठा स्पॅन असतो बाहेर जातो आपण जेव्हा ओव्हरऑल सगळं पाण्यापासून सगळंच फरक पडतो आणि मग तिथे काय स्पेशालिटी असेल आपण असं नाही करत हो आपण खातो हो ना शुगर असलेल्या गोष्टी शक्यतो नाही जास्त खाल्ल्या त्याच्यानंतर तूप तेल खूप असे तेलकट पदार्थ म्हणजे टेस्ट करायचं पण अगदी खूप खायचं नाही असं असं जरा मेंटेन केलं मग हा मग त्यामुळे मग काही त्रास नाही झाला मग मला आणि रेश्मा मॅम यांचं पद्धत कशी आहे की जेव्हा आपण डायरेक्ट घेतो मागेकडून ती एक रकमी अमाऊंट हो एक परंतु त्याच्यानंतर मग तुम्हाला वेगळा असं काही खर्च आला का नाही अगदीच नाही नाही रेशमा मॅडम कसं तुम्हाला कदाचित वाटत असेल सगळ्यांना की अगदी पहिल्यांदा खूप चार्जेस घेतात वगैरे पण काही नाही ते तेवढेच घेतात नंतर आपल्याला काहीही खर्च नसतो कारण सगळं घरातलंच घरातच असतात सगळ्या गोष्टी आपल्या आणि घरातल्याच गोष्टींनी आपल्याला सगळं डायट पूर्ण फॉलो करायचं असतं तुम्हाला कुठलीही त्या गोष्टींमुळे एकतर खूप जणांचा प्रश्न असतो म्हणजे माझ्या मैत्रिणींनी मला प्रश्न विचारलेला की अगं तू डाएट करते तर मग तुला कसली डेफिशियन्सी तर नाही ना आली किंवा मग तुला चक्कर वगैरे तर येत नाहीये ना किंवा काही तुला खूप विकनेस येतोय का पण नाही अगदी असं काहीच नाही झालं कारण की त्यांनी पूर्ण बॅलन्स डायट दिलेलं होतं आणि खरच कुठलाही शेक नाही काही नाही काही नाही बाहेर तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही कुठला गोळ्या वगैरे तो खर्च नाही घरातच तुम्ही जे खाल त्याच्यावरतीच सगळं आणि तेच अजूनपर्यंत मी फॉलो करते आता साधारण जानेवारी एंड ला माझं संपलं होतं डायटचा प्लॅन पूर्ण आता एवढे दिवस झाले पण मेंटेन आहे कारण की का कारण की सगळ्या आपल्या घरातल्या गोष्टी आहेत त्यांनी छान नंतर मेंटेनन्स टिप्स पण दिल्या की तुम्ही हे हे फॉलो करा मग त्याने अगदी व्यवस्थित आहे तुम्ही बघू शकता तुम्ही हवं तर एफ ला पण बघू शकता माझे फोटो कसे होते आणि मी कशी आहे ते आपण तर तुम्ही जे तुमचं टार्गेट स्पॅन होत त्याच्यानंतर पण तुम्ही लाईक यु नो मेंटेन ठेवलंय तुमचं वजन तर मग आता डाऊट किंवा काय असतील तर मग तुम्ही करू शकता का ओ, आ, हो अगदी अगदी कॉन्टॅक्ट करू शकते त्यांनी असं सांगितलं की कधी तुम्हाला वाटलं किंवा आपल्याला काही वाटलं समजा वेट वाढलंय थोडस करतात आपल्याला त्यामुळे मग त्या कायमच सोबत आहेत त्यामुळे काही चिंता नाहीये कसली गजली नाही बरोबर काही ठिकाणी की आपण आपला टार्गेट अचीव्ह झाला की मग कॉन्टॅक्ट तुटलं जात

तर मग ही मती वर्षामुळे यांची कहाणी ज्याच्यातून आपल्याला भरपूर शिकायला मिळते कारण वजन कमी करणे फक्त शरीराच नाही तर मग मनाचंही परिवर्तन असत तर थोडा आत्मविश्वास योग्य मार्गदर्शन आणि इच्छाशक्ती असेल तर काहीच अशक्य नाही तुम्हालाही तुमची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी सुरू करायची असेल तर मग नक्कीच कॉन्टॅक्ट करा फिटनेस नॅचरल बाय रेश्मा यांना आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायलाही नक्कीच विसरू नका थँक्यू वर्षा मॅम तुमच्या ह्या इन्स्पायरिंग अशा ट्रान्सफॉर्मेशन जर्नी तुम्हाला रेश्मा मॅम कडनं मिळणार आहे एक अप्रिसिएशन सर्टिफिकेट तर मग आपण रेशमा मॅमला बोलवूया